वकील हा सर्वसामान्यांसाठी लढणारा असतो. गोरगरीब असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असेल, उद्योगपती असतील, जो जो व्यक्ती वकिलाकडे जातो आपली जी काही त्याच्यावर अन्याय झालेला असेल किंवा त्यांनी केला असेल, परंतु न्यायालयामध्ये जायचं म्हटलं तर वकिलाशिवाय दुसरा पर्याय नसतो. परंतु असेही काही समाजामध्ये वकील आहेत जे कुठं अन्याय घडत असेल, चुकीचं घडत असेल, आधार द्यायचा असेल किंवा त्याची बाजू सक्षमपणे मांडायची असेल तर एक रुपया सुद्धा न घेता काही वकील हे प्रामाणिकपणे खंबीरपणे पाठीशी उभे राहतात. मग शेतकऱ्यांचा प्रश्न असू द्या, विद्यार्थ्यांचा प्रश्न असू द्या, चळवळीचा प्रश्न असू द्या, इतिहासातले काही विषय असू द्या, विषय कुठलाही असू द्या, ही प्रामाणिक मंडळी खंबीरपणे न्याय व्यवस्थेमध्ये आपली विचारधारा किंवा वकिलांचे प्रोफेशनल इथिक्स पाळून सुद्धा ते चांगल्या पद्धतीनं लोकांच्या पाठीशी उभे राहतात. खरं तर ॲडव्होकेट असीम सरोदे यांची 3 महिन्यासाठी सनद रद्द केली महाराष्ट्र आणि बार गोवा असोसिएशननी. परंतु या बातमीचा मला सर्वप्रथम धक्का बसला की एका शब्दामुळे एखाद्या वकिलाची जर सनद रद्द होत असेल तर खरंच त्याने ती चूक केली आहे का? फालतू हा शब्द असंवैधानिक आहे का? फालतू हा शब्द एक पर्यायी शब्दाला समजून सांगण्यासाठी जर असेल तर इतकी का खोलात जाऊन या शब्दाची त्या ठिकाणी विभागणी केली गेली, शब्दाचा किस पाडला गेला आणि एक ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांच्या हितासाठी भांडणारे एक कायदेतज्ञ म्हणून ॲडव्होकेट असीम सरोदे सर यांच्याकडे पाहिलं जातं. आणि मला एक 12-15 वर्षापूर्वीचा काळ आठवतो, ज्या काळामध्ये मी एका मुद्द्यावर आंदोलन करत होतो. त्यावेळेस त्यांनी स्वतःहून फोन करून सांगितलं की संतोष, काही अडचण आली तर मला सांग, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. याचा अर्थ माझी ओळख नव्हती, परंतु विचारधारेची चळवळीशी आपण ज्या मुद्द्यासाठी लढतोय त्या मुद्द्यासाठी ते सोबत येणारा माणूस होता. आणि एक वकील म्हणून सुद्धा मला हे नक्की माहिती आहे, या महाराष्ट्रातला किंवा देशातला कुठलाही वकील तत्व पाळणारा, वकिलांची जी प्रोफेशनल इथिक्स असतात ती 100% पाळणारा व्यक्ती म्हणजे सरोदे सर आहे. आणि त्यांची सनद रद्द झाली याविषयी मी थोडं खोलात गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की त्यांच्यावर फक्त आणि फक्त विरोधी पक्षाच्या लोकांसोबत ते बसतात, उठतात. सुप्रीम कोर्टापर्यंत ज्या पक्षफोडीची केस ते चालवतात किंवा ते नेहमी सत्य बोलतात, ते नेहमी गोरगरिबांसाठी, पीडितांसाठी, अन्यायग्रस्त लोकांसाठी, महाराष्ट्राच्या इतिहासासाठी, अस्मितेसाठी, समतेसाठी, समानतेसाठी, बंधुतेसाठी ते नेहमी लढत असतात. आणि तो सूड उगवण्यासाठी एका भाजपच्या सुरेश दाभोळकर नावाच्या एका वकिलाने, जे मुंबईत राहतात, जे याच महाराष्ट्र आणि गोवा असोसिएशनचे सदस्य सुद्धा आहेत, त्यांनी तत्कालीन राज्यपाल, जे त्या काळी ज्यावेळेस ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी भाषण केलं होतं त्यावेळेस ते त्या पदावर सुद्धा नव्हते, त्या पदावर बसणारा व्यक्ती हा फालतू आहे असं जे वक्तव्य होतं त्याच्यावर तो आक्षेप घेण्यात आला. मग त्याच भाषणामध्ये त्यांनी विधानसभेच्या अध्यक्षाबद्दल सुद्धा वक्तव्य केलं होतं. परंतु ज्या व्यक्तीचे, तक्रार करणाऱ्या व्यक्तीचे भाजपच्या आणि खास करून मुंबईच्या एका माजी मंत्री म्हणता येणार नाही, कारण ते आजही तत्कालीन मंत्री आहेत, परंतु त्या काळी ते माजी मंत्री होते, तेव्हापासून आज तागायत ज्या तक्रारदाराच्या थेट भाजप सोबत संबंध आहेत, मोदी साहेबांसोबत संबंध आहेत, जो हाडाचा भाजपचा कार्यकर्ता आहे, त्यांनी तक्रार करणं आणि लगेच कार्यतत्परतेने असीम सरोदे सरांवर कारवाई करणं हे जरा संशयास्पद आहे. आणि संशयास्पद काय आहे, कुठल्या मुद्द्यावर त्या ठिकाणी असीम सरोदे यांची 3 महिन्यासाठी सनद रद्द केली? मुळात माझं तर या व्हिडिओच्या माध्यमातून खुलं चॅलेंज आहे की ॲडव्होकेट असीम सरोदे सरांना जी नोटीस पाठवली गेली, म्हणजे माननीय न्यायालयाने किंवा बार असोसिएशनकडे ज्या पद्धतीची तक्रार गेल्यानंतर जो निर्णय घेण्यात आला, ज्या माननीय न्यायालयाचा जे आदर करतात आणि कायद्यानुसार जे चालतात, कायद्यानुसार जे बोलतात, कायद्यानुसार देशामध्ये जो कारभार चालतो हा कायद्यावर घेतलेल्या निर्णयावर चालत असतो. मग तसे फक्त 9 दिवसासाठी ते आता अपात्र आहेत असं माझं ठाम म्हणणं आहे. कारण ज्या तारखेला महाराष्ट्र आणि बार गोवा असोसिएशनने, अर्थात कारण 2 राज्यासाठी ती एक बार असोसिएशन आहे, आणि यांनी जो निर्णय घेतलाय तो 12 ऑगस्ट 2025 रोजी निर्णय घेतलाय, ती तारीख त्याच्यावर आहे. आणि महाराष्ट्र अँड गोवा बार असोसिएशननी जो निर्णय घेतला त्याच्यावर कारवाई म्हणून जे पुणे बार असोसिएशनने त्याच्यावर एक पत्र लिहिलंय ते आज 3 नोव्हेंबर 2025 आहे. याचा अर्थ 12 ऑगस्ट पासून आतापर्यंत 3 महिन्याचा जर कार्यकाळ धरायचा म्हटलं तर अवघ्या 9 दिवसानंतर असीम सरोदे यांच्यावरची कारवाई ही टळू शकते किंवा टाळायला पाहिजे. आणि मी त्यांची संपूर्ण पत्रकार परिषद सुद्धा ऐकली. ते असं म्हणतात की मी या विरोधात चॅलेंज करणार आहे. म्हणजे जर बार असोसिएशन ऑफ इंडिया यांनी जो काही निर्णय घेतलेला आहे, जी तक्रार महाराष्ट्र अँड गोवा बार असोसिएशनने केलेली होती त्यांच्याकडे, त्याच्यावर निर्णय जर त्यांनी घेतला असेल तर माननीय सर्वोच्च न्यायालयाकडे आता या मुद्द्यावर जर यांनी याचिका दाखल केली तर त्याच्यावर निर्णय घ्यावा लागेल. परंतु तारखेने जर चालायचं असेल, कारण शेवटी कुठलीही अमेंडमेंट झाली, कुठलाही निकाल लागला किंवा एखादा सरकारी अध्यादेश जरी असला त्याच्यावर जी तारीख डिस्प्ले असते त्या तारखेपासून ते लागू होत असते, असं तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या समाजमानापर्यंत या सगळ्या गोष्टी आहेत. ज्यावेळेस ॲडव्होकेट असीम सरोदे यांना त्यांच्या विरोधात तक्रार बार असोसिएशन कडे केलेली आहे अशी ज्यावेळेस कुणकुण लागली आणि ज्यांनी तक्रार केली तो त्यांना यांना त्या कारणाने कुठे ना कुठे भेट मुंबईत गेल्यावर होत असायची. यांनी ज्यावेळेस बारकडे तक्रार केल्यानंतर काय कारवाई केली ह्याची विचारणा केली, हे त्यांच्या तोंडीच ते सांगतात. मग जर महाराष्ट्र गोवा बार असोसिएशन किंवा त्या बारच्या सगळ्या सिस्टीमने जर त्यांना काय कारवाई केली ही सांगितलीच नसेल आणि 12 ऑगस्ट 2025 रोजी काढलेला तो आदेश जर त्यांना 3 नोव्हेंबरला मिळाला तर मग 12 नोव्हेंबरला जर त्यांचे 3 महिने तसे पूर्ण होणार असतील तर ह्या 7-8 दिवसासाठी त्यांची जी निलंबनाची कारवाई होती ती तेवढ्याच दिवसाची आहे का? इथल्या बारने जे पत्र दिलं तिथून पुढे 3 महिन्याचे आहे, हे सुद्धा सगळं संशयास्पद आहे. परंतु एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून मला असं वाटतं, आज महाराष्ट्रामध्ये काही मुंबईत किंवा इतरत्र काही ॲडव्होकेट असल्याचं दाखवून अत्यंत अर्वाच्य, घाणेरडा आणि किती वाईट भाषेत बोलतात. तुमच्या डोळ्यासमोर मी सांगतोय तो माणूस सुद्धा आला असेल जो थोडा डुचक्या डोळ्यांनी पाहतो किंवा जो ज्याची चष्मा आणि आवाजाची पद्धत वेगळी वेगळी आहे. दोघंही नवरा बायको वकील आहेत आणि ओरडून बोलतात, अर्वाच्य भाषेत बोलतात. त्यांनी जे शब्द उद्गारलेले असतात ते कुणासाठीही असतात, मग ते शब्द असंवैधानिक नसतात का? आणि जर एखादा घटनात्मक पदावर बसणारा व्यक्ती, मग ते महामहिम कुणी पण असू द्या, जर ते आपल्या इतिहासाबद्दल, एखाद्या राजकारणाबद्दल किंवा एखाद्या कुठल्याही गोष्टीबद्दल जर चुकीचं सांगत असतील आणि त्याच्यावर जर टिप्पणी केली आणि तो शब्द आजच माननीय सर्वोच्च न्यायालयाने एखाद्याला शिवी देणं हा सुद्धा गुन्हा नाही असं आजच 3 नोव्हेंबरला माननीय सर्वोच्च न्यायालयात हे सिद्ध झालंय. मग शिवी देणं जर गुन्हा नसेल तर एखादा शब्द सुद्धा हा गुन्हा कसा ठरू शकतो याच्यावर सुद्धा चर्चा झाली पाहिजे. परंतु असीम सरोदेंवर अन्याय करणं म्हणजे इतर कुठल्याही वकिलांनी सार्वजनिक जीवनात बोलायचं नाही असा त्याचा अर्थ होतो. असीम सरोदेंचा गुन्हा काय याबाबत जर चर्चा करायची म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा जन्म प्रबोधनकार ठाकरे यांनी जरी दिला असला तर शिवसेना गाव पातळीपर्यंत ज्यांच्या नेतृत्वाखाली जन्माला आली, वाढली आणि विस्तारली ते शिवसेनेचे पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली. बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला बाळासाहेबांच्या नंतर जर कुणी महाराष्ट्राच्या या राजकारणामध्ये पुढे आणलं असेल तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलं, हे उभ्या महाराष्ट्राला, देशाला माहिती आहे, देशाच्या बाहेर सुद्धा माहिती झालंय. आता कोणीही सांगू शकतो, ज्या व्यक्तीनं एखाद्या गोष्टीला जन्म दिला ही त्याची असते, तरी सुद्धा पदाचा, सरकारचा, यंत्रणेचा गैरवापर करून उभी फोडलेली शिवसेना आमदार पळवून, खासदार पळवून, चिन्ह आणि पक्षाचं नाव पळवून ती कुणाच्या घशात घातली ही उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि तो लढा माननीय उच्च न्यायालयापासून सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेला, इलेक्शन कमिशन पासून सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेला, महाराष्ट्रातल्या जनतेपासून न्यायालयापर्यंत गेला. हा लढा शिवसेना कुणाची आहे, धनुष्यबाण कोणाचा आहे, एवढ्या पुरताच मर्यादित आहे, कारण तो मुद्दा राजकीय होता. आता त्याची केस जर ॲडव्होकेट असीम सरोदे हे लढत असतील, हा त्यांचा गुन्हा आहे का? अहो, या देशामध्ये अत्यंत भयंकर जरी घटना घडली, कित्येक अशा मोठ्या केसेस आहेत, देशावर हल्ल्याच्या असतील किंवा एखाद्या अन्याय अत्याचाराच्या असतील, वकील म्हणजे त्या अत्याचाराला सुद्धा वकील दिला जातो, गुन्हेगाराला म्हणूया फार तर. मग इथं तर ज्यांची शिवसेना फोडली त्यांच्या बाजूने जर एखादा व्यक्ती लढत असेल तर तो व्यक्ती ज्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढतोय त्यांच्याकडून जर यांचं त्या ठिकाणी वस्त्रहरण होत असेल तर हे कुठल्याही प्रोफेशनल इथिक्सला, मग ते पॉलिटिक्स असू द्या किंवा वकिलाची असू द्या, कुठल्याही व्यवस्थेला हे शोभणार नाही. आणि तो सूड एका भाजपच्या सुरेश दाभोळकर नावाच्या एका कार्यकर्त्याने तक्रार करून केली की नाही नाही हे आमचं असं शब्द बोललेले आणि त्याच्यामुळे भावना दुखावल्यात म्हणून यांची सनद का रद्द करू नये अशी तक्रार केल्यानंतर ती केलीच पाहिजे म्हणून सत्ताधाऱ्यांचा थोडा सपोर्ट घेऊन जर ही कारवाई झाली असेल तर याच्या मागचं अजून एक दुसरं कारण आहे, ती म्हणजे आता काही दिवसामध्येच 12-13 नोव्हेंबरच्या दरम्यान याच मुद्द्यावर माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये शिवसेना कुणाची याच्यावर अंतिम निर्णय होणार आहे. आणि ज्यावेळेस तिथं हे सगळं आर्ग्युमेंट करायला जो वकील उभा राहणार आहे त्याला उभंच राहू द्यायचं नाही म्हणून केलेली जर ही कारवाई असेल तर हे या कृतीमध्ये सरकारचा हस्तक्षेप किंवा नेत्यांचा हस्तक्षेप किंवा एक सुडाचं काळंबेरं राजकारण सुद्धा पाहायला मिळतं, असं एकंदरीत चित्र या सगळ्या ह्याच्यामधून दिसतं. परंतु मला असं वाटतं की चांगलं काम करणारा, लोकांचं काम करणारा हा कुठल्याही विचारधारेचा माणूस असू द्या, कुठल्याही पक्षाच्या बाजूचा किंवा त्यांचा सहयोगी माणूस असू द्या, जर त्याच्यावर अन्याय होणार असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि कायद्याच्या चौकटीमध्ये चुकीच्या पद्धतीनं जर कारवाई होत असेल तर हे सुद्धा कितपत योग्य आहे. आणि असं जर होत राहिलं तर सगळ्यांचा आवाज जर दाबला जाणार असेल तर मग अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे अबाधित राहणार आहे का, ते राहील का, राहीलय का, याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं हे आता सध्याची फार महत्वाची गरज आहे. बाकी तुम्हाला जे काही समजून घ्यायचंय, एखाद्यावर अन्याय करून जर दुसऱ्याचं भलं होणार असेल तर ते काही क्षणिक दिवसाचं असणार आहे एवढंच. बाकी जनता ही फार हुशार आहे. जय शिवराय, सत्य की जय हो.